नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण मटकी आणि बटाट्यापासून मस्त अशी झणझणीत गावरान पद्धतीनं रस्सा भाजी बनवतोय. बऱ्याचदा आपल्याला भाजी वेगळी आणि आमटी वेगळी बनवायला नको असते, अशा वेळी आपण एकच मस्तपैकी रेसिपी नक्कीच बनवू शकतो. तर इथं बघा, आता मी मटकी घेतली होती. काल रात्री मी मटकीला मोड आणून घेतले होते, मस्तपैकी छान मोड आलेत. आणि इथं बघा 2 मीडियम साईजचे बटाटे घेतले, स्वच्छ धुवून घेतले आणि सालीसकट बघा ते थोड्याशा मोठ्या आकारामध्ये चिरून घेतले. तुम्ही साल पण काढू शकता, फक्त बटाटे थोडेसे मोठ्या आकारामध्ये चिरून घ्यायचे. आता हे आपण साईडला ठेवून देऊयात आणि आपण मस्तपैकी एक वाटण बनवूयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2 मोठे चमचे सुकं किसून घेतलेलं खोबरं, 1 चमचा पांढरे तीळ, 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, भरपूर सारी कोथिंबीर घालून आता हे वाटण आपण बारीक असं न पाणी घालता वाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हे मस्तपैकी असं हिरवं वाटण तयार आहे. तर लगेचच भाजीच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा एका कढईमध्ये मी 1 मोठा चमचा तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी घातले. मोहरी चांगले तडतडल्यानंतर 1 चमचा जिरे घातले. ह्यामध्ये आता आपण 1 मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा वापरलाय. आता कांदा आपण हलका असा गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर आता इथं बघा आपण एक 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घातली आणि ही पण चांगली अशी मिक्स करून घ्यायची. कांदा मग आता हलका असा गुलाबी रंगावरती मी असा परतवून घेतलाय, फार जास्तही परतला नाहीये. आता ह्यामध्ये आपण बारीक करून घेतलेलं जे काही वाटण होतं ते संपूर्ण वाटण आता आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता ह्यामध्ये आपण वापरलेलं कांदा, आलं, लसूण आणि जी काही कोथिंबीर वापरली ते सगळं कच्चं होतं, त्यामुळे आता आपण हे पुन्हा छान असं मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं, ज्याबरोबर कांदा पण अगदी छानपैकी भाजला जाईल आणि वाटणाला मस्तपैकी सुगंधही येईल. आता वाटण बघा एक 2 ते 3 मिनिटं मी चांगलं असं परतवून घेतलं. जे काही सुकं खोबरं होतं, तीळ होतं ते पण छानपैकी असे परतले गेलेले आहेत. आता आपण गॅस अगदी मध्यम करूयात आणि काही मसाले ॲड करूयात. ह्यामध्ये पाव चमचा इतकी हळदपूड मी घालून घेतली. 1 ते 1.5 चमचा मी तर काश्मीरी लाल तिखट वापरणार आहे आणि त्यानंतर 1 ते 1.5 चमचा मी कांदा लसूण चटणी वापरले, तर जी नॉर्मली घरी वापरतो ती वापरले. त्यानंतर अर्धा चमचा मी धनेपूड वापरले आणि हे मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे. लक्षात ठेवा मसाले जळणार नाही त्याची काळजी घ्या, कारण जर मसाले जळाले तर मग म्हणावेशी चव येत नाही. आता हे 2 ते 3 मिनिटं बघा मी चांगलं असं परतवून घेतलं. हे मस्तपैकी सगळे मसाले छानपैकी मिक्स पण झालेत. आता मसाले खाली चिकटू नयेत म्हणून मी ह्यामध्ये अगदी पाव वाटी इतकं पाणी घालून घेतलं आणि हे पाणी पण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. पाणी घातल्यामुळं काय होतं तर मसाले चिकटत नाहीत, जळतही नाहीत आणि मसाले छान फुलतातही. 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवूयात. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून घेतले. मस्तपैकी मसाल्यांना बघा छानपैकी तेल सुटले, म्हणजे जे काही वाटण घातलं होतं ते पण अगदी छानपैकी असं परतलं गेलेलं आहे. अगदी मस्त छान खमंग वास मस्त घरभर सुटलेला आहे. तर हे वाटण पण बघा अगदी छान असं परतवून झालं की आपण जे काही बटाटे मगाशी चिरून घेतले होते तर ते बटाटे घालून घ्यायचे आणि त्याबरोबर मटकी पण घालून घ्यायची.
आता ही मटकी आणि बटाटे पण चांगले असे मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून जो काही मसाला आहे ना तो पण छानपैकी असा ह्या दोन्हीसोबत कोट झाला पाहिजे. रेसिपी साधी सिंपल आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल की आज आपण नक्की कशा पद्धतीने ही भाजी बनवतोय. तर बघा मसाला पण अगदी छानपैकी मिक्स झालेला आहे. तर आता ह्यामध्ये पाणी घालूयात. साधारणपणे इथं बघा मला रस्सा भाजी करायची आहे, त्यामुळे मी 4 ते 5 कप गरम पाणी घालून घेते. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं तर बटाटे तर लवकर शिजतातच आणि मटकी पण अगदी काही वेळातच शिजते. आता आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि पाव चमचा मी साखर घातले, साखरेच्या ऐवजी गूळ पण घालू शकता. पुन्हा हे बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला तुम्हाला वाटेल की आपण खूप जास्त पाणी घातले, पण मटकी आणि बटाटा शिजला गेला की थोडंसं पाणी कमी होतं आणि फार जास्त पातळ ही भाजी राहत नाही, त्यामुळं अगदी छान लागते. तुम्हाला जर थोडीशी घट्टसर भाजी हवी असेल तुम्ही थोडंसं कमी पण पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता. आता गॅस अगदी मध्यम केला आणि याच्यावरती झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनिटं आता ही भाजी शिजवून घेऊयात. गरम पाणी वापरल्यामुळं का होतं तर अगदी पटकन हे बटाटा आणि मटकी लगेचच शिजते. तुम्ही ही संपूर्ण भाजी कुकरमध्ये पण करू शकता, जेणेकरून ती अगदी काही मिनिटातच तयार होईल. त्याचा मस्तपैकी छान अशी उकळी आली आणि मस्तपैकी छान बघा पाणी पण कमी झाले आणि भाजीचा रंगही छानपैकी चेंज झालेला आहे. तर आता आपण बटाटे वगैरे शिजलेत का हे देखील चेक करून घेऊयात. आता बटाटा बघा अगदी सहजरित्या हा कट केला जातोय, अगदी छानपैकी मऊ पण शिजलाय, मात्र तो अजिबात मॅश झालेला नाहीये, छानपैकी झालाय. बटाटा शिजलाय म्हणलं तर आपली भाजी पण पूर्णपणे छान शिजून तयार आहे आणि पाणी पण बघा किंवा रस्सा पण अगदी मस्तपैकी तयार आहे. 5 मिनिटं मी गॅस बंद करून झाकण ठेवून दिलं होतं, कारण मस्तपैकी छान वरती तर्री सुटते आणि त्यामुळे ना अगदी छान अशी ही रसरशीत गावरान पद्धतीने केलेली मटकी बटाट्याची मिक्स अशी रस्सा भाजी तयार आहे. तुम्ही ही गरमागरम भाजी ना भाकरी, भात, चपाती कशासोबतही सर्व करू शकता. तर ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करून बघा आणि तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. सगळ्यात शेवटी मी भरपूर सारी कोथिंबीर घातली आणि मस्तपैकी आपली ही भाजी तयार आहे. चला तर मग भेटूयात असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद, बाय बाय.